सोलापूर JanadarpanNews चॅनलच्या वतीनं प्रतिष्ठापित श्रींच्या पूजेस मान्यवरांनी हजेरी लावून श्रींची विधिवत पूजा केली. सोमवारी सकाळच्या सुमारास पूर्व भागातील प्रसिद्ध कन्ना चौक परिसरात असलेल्या नागेश टी हाऊसचे संचालक सोमनाथ रापेली यांच्यासह करण्यात आलं. सायंकाळच्या सत्रात वरुण फायनान्शियल सर्व्हिसेसचे संचालक विजयकुमार अंकम, अशोक चौक परिसरातील प्रसिद्ध सोने चांदीचे व्यापारी प्रशांत ज्वेलर्सचे प्रशांत यलगेटी, श्री मार्कंडेय सोलापूर रुग्णालयातील गॅस्ट्रो तज्ज्ञ तथा कोठेज गॅस्ट्रो क्लिनिकचे संचालक डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. मंगळवारी सकाळी जनदर्पण चॅनेलच्या कार्यालयातील श्रींची पूजा श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे न्यूरोसर्जन डॉक्टर आशिष भुतडा, भाजपचे सामाजिक कार्यकर्ते आनंद बिर्रू यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजा करण्यात आली.
सर्वांगी सुंदरा सिंधुराची कंठे झलके माला मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नागजिता पारा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जरिता मुकुटा शोभा तो पारा, फुलझुलती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर. ओम सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदरा सिंदुराची, कंठी झळके माला मुक्ता फलाची. जय देव जय.
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना प्रती. जय देव जय देव. रत्नाखचिता फारा गौरी कुमारा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभा तो वारा, गुणवते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना प्रती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंडा वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना प्रती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ओम सुखकर्ता दुःखहर्ता
वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचिता फारा गौरी कुमारा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभा तो मारा, रणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंडा वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव
जय देव. ओम सर्वमंगलमांगल्ये सर्वार्थ साधिके
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचिता फारा गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभा तो बारा, रणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंडा वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सरवर वंदना. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे
माना कामना पूर्ती. जय देव जय देव.
ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंधुराशे, कंठी झळके माला मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना प्रती. जय देव जय देव. रत्ना खचिता फारा गौरी कुमारा,
चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडिता मुकुटा शोभा तो भारा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना प्रती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा कृपावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना प्रती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
श्रीमन्महागणाधिपती देवता नमः. दिव्य कर्पूर मंगल नीरांजन समर्पयामि. सर्वांगी सुंदर सिंधुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना प्रती. जय देव जय देव. नागजिता फारा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडिता मुकुटा शोभा तो भारा, गुरुते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना.
यावेळी JanadarpanNews चॅनलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली, चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता, संचालक भास्कर अल्ली, JanadarpanNews चॅनलचे सागर इप्पलपल्ली, आशिष भुदत्त, किशोर गांगजी, राजू चिंता, रमेश अनलदा, सागर वल्लाळ, विरेश धनश्री, मनोज गायकवाड, संगीता अग्नुन आदी मान्यवर उपस्थित होते.
मी विजयकुमार अंकम. आज JanadarpanNews चॅनलला दरवर्षीप्रमाणे यंदाही आव्हान दिलेलं आहे. त्यास भेट देऊन आज श्रींची पूजा केली. त्या संदर्भात आम्ही JanadarpanNews चॅनलला धन्यवाद सांगतो.
मी प्रशांत ज्वेलर्स, प्रशांत तेलगेटी. JanadarpanNews चॅनल मला आवाहन केल्यामुळे मी इथे आरतीला आलो, त्याबद्दल त्यांचे आभारी मानतो.
सोलापूर JanadarpanNews चॅनलच्या गणेशोत्सव, गणपतीची पूजा आज माझ्या हस्ते होण्याचा बहुमान मला न्यूज चॅनलच्या सर्व सदस्यांनी दिलं. तसंच जनदर्पण, सोलापूर JanadarpanNews चॅनलचे सर्व सर्व स्टाफ व सोलापूर JanadarpanNews चॅनल बघणारे सर्व प्रेक्षक यांना माझ्यातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज JanadarpanNews चॅनल या कार्यालयात गणेश मूर्तीची झाले प्रतिष्ठापनेच्या अनुषंगाने आम्हाला आरतीसाठी आणि पूजेसाठी बोललं त्याबद्दल मी माझ्या सर्व वरिष्ठांच्या वतीने, माझ्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि आम्हाला ही पूजा करण्याची आणि गणपतीची आरती करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
JanadarpanNews चॅनलनी आज मला श्रींच्या आरतीसाठी बोलवलं, त्यासाठी मी न्यूज चॅनलचं हार्दिक आभार मानतो आणि सर्वांनी हे गणेशोत्सव आनंदात साजरा करावा असं सगळ्यांना आवाहन.
यंदाही वर्षी मला जनदर्पण चॅनलने मला बोलवण्यात आलं आहे गणेशची पूजेसाठी. त्यासाठी मी या ठिकाणी आलो आणि गणेशची आज मला माझ्या हस्ते आरती झाली, त्याबद्दल मी जनदर्पण कार्यालयाच्या वतीने मी धन्यवाद मानतो आणि दरवर्षी असंच गोडी वगैरे प्रेम राहू द्या, बस मी ईश्वरचरणी प्रार्थना.
काय मागणी मागितलं गणपतीला यावर्षी?
काय मागणी काय?
सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार. दर रविवार सकाळी 9 ते 12 या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: ECG, X ray, echo, ॲडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, 360, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 9420088841, 9404928445.